श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या नवीन विस्तारित इमारतीचं उद्घाटन रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी करण्यात येणार आहे.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार अरकाल यांनी ही माहिती दिली. मार्कंडेय रुग्णालयाची जुनी इमारत जीर्ण होत असल्यानं त्यातील अर्धा भाग पाडून दर्जेदार सुविधा देण्यासाठी मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीनं आरोग्य सुविधा मिळतात तशाच प्रकारच्या सुविधा या नवीन इमारतीमध्ये दिल्या जाणार आहेत. रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांच्या नेतृत्वाखाली रुग्णालयाची वाटचाल सुरू असून या नवीन इमारतीत दोनशे पंचवीस सुसज्ज बेडची सोय आहे. रुग्णांना माफक दरात सर्व सुविधा मिळाव्यात या उदात्त हेतूनं नवीन दहा मजली इमारत बांधण्यात आली असून यासाठी जवळपास साठ कोटी रुपयांचा खर्च आला आहे. रविवारी अठ्ठावीस एप्रिल रोजी या नवीन इमारतीचं उद्घाटन डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या हस्ते केलं जाणार असल्याचं डॉक्टर विजयकुमार अरकाल यांनी सांगितलं.
येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे रविवारी सकाळी दहा वाजता आपल्या नवीन विस्तारित इमारतीचं शुभारंभ होत आहे. डॉक्टर पुणतांबेकर यांच्या हस्ते आणि डॉक्टर येमुल सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री गंगाधर पंत कुचन यांच्या उपस्थितीत आणि आमचे माननीय अध्यक्ष डॉक्टर श्री सत्यनारायण बोल्ली साहेब यांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम आपण सकाळी रविवारी सकाळी दहा वाजता आयोजित केलेले आहे. आणि हे आज हे जे आपण इमारत उभा केलेली आहे, नवीन इमारतीबद्दल थोडक्यात माहिती म्हणजे हे बेसमेंट आणि दहा मजली आहे. बेसमेंट प्लस दहा मजली. बेसमेंटमध्ये डायग्नोस्टिक युनिट आपण केलेलं आहे, M R I, C T scan, X ray आणि त्यांचं वेटिंग जे आहे ते केलेलं आहे आणि थोडं पार्किंगची सोय केलेली आहे. आणि ग्राउंड फ्लोअरला जे आहे रिसेप्शन आणि कन्सल्टंटचे सगळे ओ पी डी आपण अरेंजमेंट केलेले आहे.
या पत्रकार परिषदेला श्रीनिवास कमटम, डॉक्टर माणिक गुर्रम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर सुदीप संभारम, अशोक अडम, लक्ष्मीनारायण कुचन, पार्वतय्या श्रीराम, सुधाकर गुंडेली, श्रीधर बोल्ली, राजेशम येमुल, रमेश विडप यांची उपस्थिती होती.